आता प्रसारित करीत आहोत महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलं.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. यातील राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातील आहेत, हे श्रोत्यांनी कृपया लक्षात घ्यावं.
लेखन आणि संशोधन सुनीता गांधी, सादर करते सुहास विद्वांस.
गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
आज मी तुम्हाला काही अनुभव सांगणार आहे. खरं तर बरेच दिवस सांगावं सांगावं असं म्हणत ते राहून गेलंय. बऱ्याच वेळेला आपण शेजारी असतो पण सोबत राहत नाही. मला हे गेल्या काही आठवड्यात फार जाणवलं. स्त्री म्हटलं की अपार करुणा किंवा भोगवस्तू या दोन टोकांमध्येच मी विचारांचा लंबक हलताना बघितला होता. पण कित्येक दिवस एखाद्या ठिकाणी राहूनही एखादी गोष्ट दिसत नाही आणि एक दिवस अचानक मात्र ती दिसते आणि असं वाटतं, अरे ती इथेच होती की. माझं काहीसं असंच झालं. कामानिमित्त फिरता फिरता गावातल्या महिला भेटल्या. वेळ होता म्हणून थबकलो. दुसरा काही उद्योगी नव्हता म्हणून प्रश्न विचारत राहिलो. उत्तरं मिळाली म्हणून खोलात शिरत गेलो. बस, हीच गोष्ट आहे आणि हे मला तुमच्याबरोबर शेअर करायचंय, तुम्हाला सांगायचंय. मग काय, छंदच झाला तो, नाद लागला म्हणा फार तर. पण थेट खूप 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 फिरलो. ग्रामीण भागातील महिला बघितल्या तर थेट मेधा पाटकरांसारख्या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या सामाजिक कार्यकर्त्या पण भेटल्या.
या सर्वांना भेटून मी एक शहाणपणा शिकत गेलो. माझ्या डोळ्यासमोर असलेली एका सोशिक स्त्रीची प्रतिमा हळूहळू पुसत गेली. स्त्री सोशिक आहे त्यापेक्षा ती जास्त शोषित आहे हे सत्य समोर आलं. तिला आधाराची गरज आहे यापेक्षा ती आधार देऊ शकते हेही वास्तव डोळ्यासमोर आलं. माझ्या या सर्व प्रवासाचे अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. मला काही सिद्ध करायचं नाहीये. मी प्रचारक नाहीये. अमुक एक गृहीत सिद्ध व्हायलाच हवं असं पूर्वग्रह दूषित माझं मन नाहीये. मी अगदी तुमच्यातलाच आहे. तुमच्या मनातील साधेपणा संपूर्णपणे माझ्यात पण आहे. या साध्या चेहऱ्यानेच मी वावरलो आणि म्हणूनच कदाचित असेल आपल्या आई बहिणी फार मोकळेपणाने माझ्याशी बोलल्या. तुम्ही गेला असतात तर तुमच्याशीही त्या बोलल्या असत्या. पण आपल्याला अवतीभोवतीचं जाणून घ्यायला आजकाल वेळच असतो कुठे. जग जवळ येत आहे खरं, पण माणसं मात्र दूर जात आहेत. अशा स्थितीत माझं फिरणं मला फार मोलाचं वाटतं. मी महिलांना खूप प्रश्न विचारले. त्या महिलाही खूप वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. काही सरपंच होत्या, काही निवडून आलेल्या सदस्या होत्या. मी काहींना बोललो तेव्हा अशा सरपंच सदस्या विहिरीवर कपडे धुत होत्या. काहींचे नवरे सत्ता अजूनही आपलीच आहे अशा गुरमीत होते. मी मंत्र्यांनाही भेटलो. त्यांची गाडी, आजूबाजूच्या लोकांची धावपळ, सत्तेचं महत्त्व हेही मी बघितलं. एकाच वेळेला हे सांगणं केवळ अशक्य आहे. या आपल्या प्रत्येक भेटीत आपल्याला काही महिला भेटतील, त्यांचे अनुभव कळतील आणि ते सगळं ऐकून तुम्हाला काय वाटलं हे मात्र नक्की कळवा. महिलांचे कार्यक्रम चेष्टेचा किंवा टिंगलीचा विषय होणं साहित्यात परवडत असेलही, पण समाजात परवडत नाही. तुम्ही ती चूक मात्र कृपया करू नका. तुमच्या घरातल्या महिलांप्रमाणेच या महिला आहेत. त्यांच्या सुखदुःखातून तुम्हाला स्वतःच्या घरातील महिलेचं अंतःकरण नक्कीच कळेल. ही जाणीव ठेवून जगण्याचं जर तुम्ही ठरवलं असेल तर मात्र माझ्या शुभेच्छा. मग मी तुम्हाला माझ्याबरोबर नक्कीच परत एकदा नेईन आणि त्या सर्वांची भेट पण घालून देईन. कारण मला विचाराल तर उघडच आहे, ज्यांना भेटून मी प्रत्येक पायरीवर थोडा थोडा शहाणा होत गेलो त्या सर्वांना तुम्हीही एकदा भेटावं असं मला वाटतं. म्हणूनच एका गावामध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक होती. निवडणुकीचा प्रचार सुरू झाला होता. आम्ही एका घरात होतो आणि असं लक्षात आलं की गावातल्या काही ज्या महिला गोळा झाल्या आहेत त्या काहीतरी बोलतायत.
बोलण्याचा विषय काय असावा जरा आम्ही विचार करत होतो. थोडंसं लक्ष दिलं आणि कळलं की निवडणुकीचा जो प्रचार सुरू आहे त्याची चर्चा होती. गावामध्ये प्रचार सुरू होता. एक महिला निवडणुकीला उभी होती आणि प्रचारासाठी मात्र तिचा नवरा फिरत होता. अर्थात नवऱ्याबरोबर ती पण होतीच. भर दुपारची वेळ, उन्हं पण तापलेली, म्हणून आलेली लोक जरा पाणी पिण्यासाठी टेकली. मग काय, अशा वेळी चर्चा सुरू होते, गप्पाही रंगतात. तशा गप्पा रंगायला लागल्या. मग एकाने विचारलं, काय वहिनी निवडणूक लढवताय, मग जिंकून आल्यावर गावासाठी काय काय करायचं ठरवलंय? बाईंनी नवऱ्याकडे बघितलं आणि म्हटलं, यांनाच विचारा की. परत एकदा लोकांनी विचारलं, अहो आमच्यासाठी काही करायचं डोक्यात आहे की नाही? परत तेच उत्तर, यांना विचारा की. गप्पा पुढे सुरूच राहिल्या. यांची गंमत आम्ही बघतच राहिलो. खरं तर ही गंमत नव्हती, पण कधी कधी आपण चुकीचे शब्द वापरतो त्यातलाच हा एक. शेवटी एका बाईंनी त्यांना विचारलं, अहो तुमच्या ह्यांनाच जर का सगळं विचारायचं तर तुम्ही निवडणुकीला उभे तरी कशाला राहता? यावर सुद्धा त्या बाई परत एकदा तेच म्हणाल्या, ह्यांनाच विचारा की. ही अशी सगळी परिस्थिती आहे. चांगली नाही फारशी, पण आहे. आणि जे वास्तव असतं ते मान्य करण्यात बऱ्याच वेळेला शहाणपणा असतो. पुष्पा भावेंची प्रतिक्रिया यावर खूप बोलकी आहे.
एखादा सामाजिक गट किंवा समुदाय सक्षम होणार असला तर तो आतून होतो. सक्षमीकरण ही बाहेरून द्यायची गोष्ट नाही. पण आपल्याकडे ज्याप्रमाणे मानलं जातं की नवरा हा संपूर्ण संसाराचा प्रोव्हायडर आहे, तो काहीतरी वस्तू पुरवतो, तसं पक्ष किंवा शासन स्वतःकडे पितृसत्ताक भूमिका घेतात आणि सक्षमीकरण देतो म्हणतात, असं देता येत नाही. ही एक गोष्ट. याचा अर्थ मी असं सुचवत नाहीये की काही प्रकारच्या योजना केल्या तर त्यांनी सक्षमीकरण व्हायला मदत होत नाही, असं मी म्हणत नाही. उदाहरणार्थ महिलांना पंचायती राज्यामध्ये जे प्रतिनिधित्व मिळालं, सुरुवातीला कितीही ते जरी असं वाटलं कागदावर आहे, त्याची चेष्टा झाली, तरी आता मला असं दिसतंय, माझा पहिल्यापासून त्याच्याशी जवळून संबंध आहे, की महिलांचं सक्षमीकरण झालं. पण त्यातही फरक असा आहे की ते आतून व्हावं लागतं असं मी म्हणते. आणि मी नेहमी त्याचं उदाहरण म्हणून नर्मदेतल्या आमच्या कार्यकर्त्यांचं उदाहरण देते. आणि बायका ज्या वेळेला आल्या त्यावेळेला बरोबर आहे की ती अमक्या तमक्याची बायको म्हणून आली, राजकीय कुटुंबातून, ही सगळी चेष्टा केली ती खरी होती.
पण लक्षात असं आलं की आमच्या नांदेडच्या बायकांनी ठराव पास करून घेतला की जे सदस्य नाहीत त्या पुरुषांनी बसायचं नाही बैठकीला. म्हणजे तिला त्यातलं राजकीय कळायला लागलं की जो सदस्य आहे त्यांनी बसायचं. किंवा आमच्याकडे देशावर पुण्याच्या जवळ एक घटना घडली की ती ओली बाळंतीण असताना सासऱ्याचे कोणीतरी कान भरले की ही जिल्हा परिषदेत जाते, अमुक करते, तर घरातच घेऊ नका. तर सासरा म्हणाला नाही तुला घरात घेणार. ती ओली बाळंतीण तिथे ओसरीवर सत्याग्रहाला बसली आणि ती सत्याग्रहाला बसल्यावर ती जिल्हा परिषदेची असल्यामुळे गावातल्या बायका आल्या आणि मग सासरच्या माणसांना तिला घरात घ्यावं लागलं. त्यामुळे आपले हक्क काय, आपण गावात काय करू शकतो याची जाणीव आहे. त्याबरोबर पुरुषांनी आणि नेहमीच्या सत्तेच्या स्पर्धेत ज्या प्रकारची शस्त्र असतात ती शस्त्र इथेही वापरली गेली. उदाहरणार्थ अविश्वासाचा ठराव आपल्याला बदलून घ्यावे लागले नियम, कारण नाही तर जी बाई आपलं ऐकत नाही तिच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव. असं मी ही पुरुषी सत्ता होती म्हणूनच नाही म्हणणार, सगळीकडे सत्तेच्या स्पर्धेत हे वापरलं जातं. पण स्त्रियांच्या सक्षमीकरणाचा खरा विचार आपल्याला करायचा असेल तर मी म्हणेन की तो आतून करायचा असं मी म्हणते. तेव्हा बाईची स्वतःची संकल्पना बदलणं, तिच्यावरच्या पुरुषी कल्पनांचा, म्हणजे पुरुषांच्या नाही, पुरुषसत्ताक कल्पनांचा जो दाब आज आहे तो जाणं, जगाला कसं दिसेल याविषयी तिने फार व्यग्र असणं, यातून बाजूला होऊन तिने स्वतःचा विचार करणं. स्वतःचा म्हणजे आत्मकेंद्रित नाही, कारण असा निर्मळ स्वतःचा विचार करायला लागलेली बाई शेजारणीचा करते, मैत्रिणीचा करते आणि त्यातूनच सामाजिक संघटनांची कामं उभी राहतात.
आपण राहतो त्या गावात हेच होत असेल तर आपल्या शेजारच्या गावात याच्याहून काही फार वेगळं होत असेल असं कसं वाटेल? तेच होत असणार, थोडाफार फरक असेल, पण सर्वसाधारणपणे होत हेच असणार. पण तरी ठरवलं की असे अंदाज बांधणं बरोबर नाही, प्रत्यक्ष जावं आणि बघावं. ठरवलं, मित्र जमले, एक गाडी केली आणि निघालो. गावात गाडी शिरली. सगळीकडे धुराळा. उन्हाने हैराण झालेलो मी. गाडी उभी केली आणि कोणाकडे जावं असा विचार करतानाच समोरून डोक्यावर पाण्याचा हंडा घेऊन एक बाई येताना दिसली. तिला थांबून जरा विचारलं, ताई आम्ही शहरातनं आलोय आणि गावातल्या काही बायकांशी बोलायचंय. आमचा सगळा अवतार बघून त्या म्हणाल्या, आधी घरीच चला मग बोलूया की, नाहीतर असं करा, आमच्या गावातल्या काही महिलांना मी सांगते, त्या जमा होतील, मग तुम्ही बोला. मग आम्ही मोर्चा तिथे वळवला. म्हटलं चला बघूया तर खरी काय म्हणतात ते.
आम्हाला रंजना लाटणकर भेटल्या. आम्ही त्यांना विचारलं, काय बुवा तुमचे अनुभव, काय वाटतं तुम्हाला? त्यांनी त्यांचे काही अनुभव आम्हाला सांगितले.
मी ऑक्टोबर 2002मध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले आणि त्यानंतर डिसेंबरला आमचे जे ग्रामसेवक पूर्वीचे होते आहेत आता ते रजेवर जे गेले ते आत्तापर्यंत हजर नाहीत, म्हणून आम्ही पंचायत समितीकडे आम्ही तक्रार केली की आम्हाला ग्रामसेवक पाहिजेत म्हणून. तर आत्ता त्यांनी आम्हाला 26 जानेवारी तर ग्रामसभा महिलांची नाही पुरुषांची सुद्धा झालेली नाही ग्रामसेवक नसल्यामुळे. आणि आता फेब्रुवारीला आम्हाला ग्रामसेवक दिलेत दुसऱ्या गावात जे आता कार्यरत आहेत ते आम्हाला तात्पुरते आमची कामं अपुरी असल्यामुळे ते पूर्ण करण्यासाठी दिलेत त्यांनी, पण ते सुद्धा ठराविक वाराला येतात आणि त्यांची पूर्वीचीच कामं अर्धवट असल्यामुळे ते परत त्या गावात निघून जातात. त्यामुळे ग्रामसभा महिलांची सुद्धा मागे राहिलीत आणि आमची कामंसुद्धा आता सध्या दाखल्यांची वगैरे जी आहेत ती मागे राहिलेली आहेत.
पण याची कल्पना गावातल्या महिलांना आहे का की अशा प्रकारची ग्रामसभा घ्यायची होती मुळात?
आमची ग्रामशिक्षण समितीची मीटिंग झाली शाळेमध्ये, त्यावेळेला माता पालक, पालक शिक्षक वगैरे जे संघाला सगळ्या महिला जास्त म्हणजे महिलाच उपस्थित होत्या, जवळजवळ 45 महिला आमच्या ग्रामशिक्षण समितीला उपस्थित होत्या. त्यावेळेला त्यांना मी ग्रामसभा घ्यायची आहे असं सगळ्यांना कल्पना दिली, पण ग्रामसेवक सध्या आपल्याकडे नाही आहेत म्हणून ती मागे राहिली आहे, म्हणून मी त्यांना सगळ्यांना सांगितलं आहे. आणि जे ग्रामसेवक आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही ताबडतोब घेतली जाणार आहे ते.
मग रश्मी जामखेड आम्हाला भेटल्या. त्या पण तिथेच बसल्या होत्या. त्यांनाही आम्ही जरा चौकशी केली की काय परिस्थिती आहे गावामध्ये, महिला किती सहभाग घेतात. त्यांचे अनुभव खूप मला मोलाचे वाटतात.
महिला अशा स्वतःहून अशा सभेला वगैरे यायच्या नाहीत. त्यांना म्हणजे सभेला जाणं हेच त्यांना कसं वाटायचं, चार लोक पुरुष असतात त्यांच्यात बसायचं कसं. त्यांना सभेला आणण्याचं काम मी केलं, कारण त्यांना समजावून सांगितलं की आपण जर बाहेरच पडलो नाही तर आपल्याला आपले अधिकार कळणार नाहीत, आपल्या गावात काय चाललं आहे ते कळणार नाही. ते कळण्यासाठी आपला मुलगा शाळेत जातो आहे ते कळण्यासाठी आपण सभेला हजर राहणं हे फार महत्त्वाचं. आणि आता GR काढलेलाच आहे की महिलांची सभा म्हणजे ग्रामसभा घेणं कंपल्सरीच आहे असं. त्यामुळे आणि काय आमचं GR वाटतं 25 जानेवारीला आला, त्यामुळे आमची ग्रामसभा 26 जानेवारीला झालेली नाही.
काही महिलांचे जे प्रश्न आहे म्हणजे पाण्याचा असेल किंवा मुलांच्या आरोग्याचा असेल, शाळेचा असेल.
हां, मुलांच्या आरोग्याचा आहे तो तर होतोच. मुलांना म्हणजे आजारी वगैरे जुलाबाची वगैरे साथ असली की ते PSCपर्यंत पोचवणं, पुन्हा आम्ही स्वतः मातृमंदिरतर्फे आमच्याकडे गोळ्या वगैरे असतात त्या देणं.
आणि महिलांना कुटुंब नियोजनाचं त्यांना महिलांना समजावून सांगणं, ते का करावं ते आणि केसेस अशा तयार करणं कुटुंब नियोजनाच्या.
सुनीता मांडवकर पण आमच्याशी बोलल्या. त्यांचे अनुभव आम्हाला कळले आणि असं लक्षात आलं की महिला आता किती वेगवेगळ्या पद्धतीने विचार करायला लागल्यात.
तर आमच्या तिथे अजेंडा काय वाचून दाखवले ना, ग्रामसेवक भाऊ दाखवतात. नंतर आम्हाला ते पुढे वाडीमध्ये आम्ही आल्यानंतर आपल्या आपल्या वाडीतून सदस्य म्हणून सगळे त्यांना सांगतो वाडीमध्ये की असे असे स्कीम आले, कुठची घ्यायची असेल तर घ्या, मीटिंग वगैरे भरतो. नंतर कळवतो की असे असे आलेले आहे तर आपण घ्यायची का वगैरे असे. तर काही जण हो म्हणत असतात, काही जण त्याच्यात मध्येच हे करतात की आपल्याला सगळं सरकारने हेच करून दिलं पाहिजे, म्हणजे फुकट केलं पाहिजे, आम्हाला न करता तिकडून सरकारकडून पैसे वगैरे येतात ना, असे लोक काय काय बोलत असतात. काय काय जण समजूतदार असतात, समजतात, आणखीन येऊन परत मीटिंगला येतात ना, त्यांना समजतं की असे असे आलेले आहे, ते होतं आहे तेवढ्या पैशात. आणखीन काय काय जणांना असं न समजणारे मागेच बोलत बसतात ना, ते पुन्हा आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही मीटिंगला हजर राहा, मग तुम्हाला ते समजेल कसं आपण कुठून खर्च होतो आहे, कुठे किती झालं, कुठच्या कामावर किती झालं, असं मग त्यांना सांगतो तुम्ही या, मग तुम्हाला समजेल.
ते ग्रामपंचायतीचं काम कसं चालतं किंवा ग्रामपंचायतीमध्ये आपण काय काय करावं किंवा काय करू शकतो सदस्य म्हणून, हे तुम्हाला कधी कोणी सांगितलं?
म्हणजे आम्हाला ते अजेंडा वाचून दाखवल्यानंतर जे असतात ना ते समजतं. आणखीन वाडीवर आम्ही कामं जे घेतो ना ते वाडीवर घेतो ते.
नाही, पण तुम्हाला याचं कोणी प्रशिक्षण दिलं?
हो, ललिता बानवलेकर आल्या होत्या ना, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आपल्याला म्हणजे समानता वगैरे असे आणि कुठचे आपल्याला हक्क आहेत हे सांगितलं होतं त्याने.
पण असे जे प्रशिक्षण शिबिरं होतात तर त्याचा प्रत्यक्ष ग्रामपंचायतमध्ये बसल्यानंतर काय उपयोग होतो का?
होतो, थोडा होतोच.
तिथे थोडासा राजकारणाचाही प्रश्न येत असेल.
राजकारण असेल तरी पण आम्ही ग्रामपंचायतमध्ये असं राजकारण काहीच करत नाहीत, सगळ्यांनी सरळच कामं असतात सगळ्यांचे, तेथे राजकारण वगैरे आमच्या ग्रामपंचायतीत नाही.
अर्चना, ते तुम्ही आता जवळपास 3 वर्ष सरपंच आहात आणि 3 वर्ष म्हणजे कमी नव्हे, मोठा काळ आहे. काय केलं तुम्ही गावाकरता?
गावाकरता म्हणजे सुरुवातीला गावामध्ये बचत गट तयार केले. 6 बचत गटामध्ये महिलांना सुरुवातीला एक बचत गट तयार केला. त्यानंतर बचत गटामध्ये त्या गावातल्या महिलांना पण वाटलं की आपणही असं बचत गट तयार करून आपले फायदे मिळवले पाहिजेत.
तर त्यानिमित्तानं म्हणजे सगळ्यांनीच असे बचत गट तयार केलेले आहेत गावामध्ये. असे 6 बचत गट तयार झालेले आहेत.
या व्यतिरिक्त काय काय?
म्हणजे ग्रामपंचायतीला सुरुवातीला मी जेव्हा सरपंच झाले त्यानंतर गावात लोकांनाही म्हणजे महिलांना कधीही माहिती नव्हतं सरपंच हे काय असतं म्हणून. मी झाल्यानंतर लोकांना सगळी म्हणजे ग्रामपंचायतीची कशी सभा घेतात, कशी ग्रामसभा कशी घेतात, महिलांना अधिकार कोणते आहेत हे संपूर्ण माहिती करून दिलेले आहे.
पण मला एक गोष्ट सांगा की आता ज्या महिला आहेत तर तुम्ही इतरही महिलांना सांगता की तुम्ही ग्रामपंचायतीच्या सदस्य व्हा किंवा तुम्ही सुद्धा आता या राजकारणामध्ये हळूहळू यायला हवं?
हो, सांगते मी सगळ्यांना की मला जी माहिती आहे तेवढी मी सगळी त्या सगळ्या महिलांना सांगते.
याच्या पुढे अजून काय करायचा विचार आहे तुमचा?
म्हणजे गावातील अगदी गरीब वस्ती जास्त आहे आमच्या बामणोलीमध्ये, तर जास्तच अशी गरिबांची मुलं पैसा नसल्यामुळं अगदी शिक्षणापासून पण अगदी राहतात ना, तर ती पुढं येऊन आपल्या महिलांनीसुद्धा त्यांच्या गरीब मुलांना जास्त आपण काहीतरी पैसा वगैरे जमवून ते मुलं जास्त शिकावीत, ज्यांना अन्न मिळत नाही तो पण आम्ही कार्यक्रम चालू केलेला आहे की त्या मुलांना एक वेळ तरी शाळेत जेवण मिळावं, हा सुद्धा आम्ही केलेला आहे तिथे शाळेमध्ये बामणोलीमध्ये.
हा कोणाचा कार्यक्रम आहे?
कुठचा?
हा तुम्ही अन्नाचा म्हणालात ना की
हां, ते पोषण आहार म्हणजे शासनाचा आहे तो, जे आहार शाळेचा कार्यक्रम आहे, पण आम्ही महिलांनी त्यात सहभाग घेतलेला आहे जास्त. शिक्षकांनी ते करायचं आहे की मुलांना जास्त म्हणजे जेवण वगैरे कसे मिळेल हे शिक्षकांनी बघायचं आहे. त्यामध्ये आम्ही जास्त सहभाग करून तो सुरुवात केलेली आहे जेवण वगैरे करायला.
या सगळ्या अनुभवांना घेऊन आम्ही असं ठरवलं की या क्षेत्रातले तज्ज्ञ काय विचार करतात. अशीच चर्चा होत असताना भीम रासकर आम्हाला भेटले.
पंचायत राजमध्ये सध्या ज्या स्त्रिया निवडून आलेल्या आहेत त्यांचे टप्पे आपल्याला करता येतील. एकदम सुरुवातीच्या काळात पहिली जी निवडणूक झाली ती निवडणूक खरं स्त्रियांनी स्वतःहून लढवलेली निवडणूक होती असं काही म्हणता येणार नाही. बऱ्याच ठिकाणी असं झालं की ठीक आहे, वॉर्ड रिझर्व्ह झालेला आहे आणि रिझर्व्ह झाल्यानंतर मग आपली सोय लावायची या तऱ्हेने मग त्याच घरातली एखादी बाई बहीण समोर आणायची आणि त्यात प्रत्यक्षात भागीदारी जी होती ती भागीदारी पूर्वीपार जसे इलेक्शन व्हायचे त्याच तऱ्हेने ते व्हायचे. दुसरा टप्पा आता मला जो दिसतोय तो असा आहे की प्रत्यक्षात महिला जाणीवपूर्वक वॉर्ड बांधायचं विचार करतायत आणि ह्याचा मूळ पाया जो आहे तो बचत गटाचा पाया दिसतोय. महाराष्ट्रामध्ये किंवा एकूणच भारतामध्ये बचत गटांचं जे एक जादूमय आंदोलन जे सुरू झालं की ज्या ठिकाणी एखाद्या बाजारात सुद्धा एखादी बाई भेटली की बचत गट असा असा चालवायचा, ती बाई आपल्या गावात ती संकल्पना घेऊन जायची आणि तिथे बचत गट सुरू व्हायचा. तर मला असं वाटतं की आम्ही ज्यावेळेस काम करतो त्या ठिकाणी बचत गटाचा पाया हा त्यात मुख्य होता. बचत गट सुरू झाले, कर्ज मिळायला लागली, उद्योगधंदे सुरू व्हायला लागले. आता पुढे काय? आणि त्या ठिकाणी असं जाणवायला लागलं की आत्ता आपण आपल्या गावातले जे ग्रामपंचायती आहेत, आपल्याला आरक्षण जे मिळालं आहे तिथे आपण का जाऊ नये? आणि मला असं वाटतं की त्या दोन्ही बाजूनी होतं. एका बाजूला महिलांना आरक्षण मिळालं आणि दुसऱ्या बाजूला महिलाही तशा उभ्या राहत आहेत, त्याचा एक चांगला योगायोग झाला असं म्हणता येईल. आणि त्यानंतर मग जसं आमचं सायघाटाला अधिवेशन झालं नाही, अधिवेशन झाल्यानंतर आम्ही काहीही घोषणा केलेली नव्हती की निवडणूक लढवायची, पण इथे आल्यानंतर 347 महिला निवडणुकीला उभ्या राहिल्या, त्यांनी आपापल्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी बांधणी केली आणि 347 पैकी जवळजवळ 301 महिला त्यातून निवडून आल्या. तर मला असं वाटतं की हा जो एक भाग आहे, जसं घोड्यावर बसवायला किंवा सायकलवर आपण बसायला लागलो की आपण पडतोच 2-4 वेळा, तसं महिलांची ही आता प्रक्रिया चालू आहे. पण त्याच्यावर ज्या घोड्यावर बसल्यात, सायकलवर बसल्यात, आता त्यांचं काम जे सुरू झालेलं आहे ते मला असं वाटतं की ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर साधे साधे बदल आता दिसायला लागलेत. पहिली गोष्ट मला दिसते ती म्हणजे ग्रामपंचायतीचे टाळे उघडायला लागले. पूर्वी अशी 3-3 4-4 दिवस ग्रामपंचायत जी बंद असायची ती आता कुलपं उघडायला लागली. दुसरा भाग दिसतो की मीटिंगमध्ये सुद्धा सर्वसाधारणपणे म्हणजे सहज तंबाखू खाल्ली जायची, सिगारेट ओढल्या जायच्या, पार्ट्या ही जी काही संस्कृती होती त्याच्यामध्ये खूप बदल होत चालला आहे. असं आता करायचं नाही अशा तऱ्हेने साधारण दिसतंय. किंवा सहज बोलता बोलता पुरुष जे शिव्या द्यायचे चायला मायला असं सहज, त्याच्यापेक्षा पुढच्या आणखी काही असायच्या, तर त्या शिव्यांवर सुद्धा काही प्रमाणात बंधन नक्की यायला लागलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की अग्रक्रम जो आहे प्रश्नांचा तो बदलायला लागला आहे. हे पूर्वीच्या काळी जे होतं की सर्वसाधारणपणे वाटून खाऊया अशा तऱ्हेने जी काही संस्कृती असायची त्याच्यावर प्रत्यक्ष महिला विचारायला लागल्या की आत्ता गावात इतके पैसे जर असतील तर आपण काय पहिल्यांदा पाण्याला अग्रक्रम देऊया का, महिलांच्या मुतारीसाठी काही प्रयत्न करता येईल का. आणि मला असं वाटतं हे अग्रक्रम बदलायचं काम पूर्णपणे अगदी अग्रक्रम बदलला गेला अशातला भाग नाही आहे, पण प्रत्यक्षात महिला ते प्रश्न ग्रामसभेमध्ये, उपसमित्यांमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित करायला लागल्या आहेत आणि ह्याचा एक दबाव पुरुषांवरती हळूहळू यायला लागला आहे.
नीला लिमये पण तिथेच होत्या. त्यांनाही आम्ही विचारलं की असं का होतं, असे अनुभव का येतात? यावर नीला लिमयेंनी आपले अनुभव सांगितले.
मला पर्सनली स्वतःला असं वाटतं की हे जे सगळं ग्रामपंचायती राज, जे पंचायत राज आपण म्हणतो, हीच खरी लोक चळवळ किंवा लोक आंदोलन झालं पाहिजे. म्हणजे काय की प्रत्येक माणसापर्यंत हे गेलं पाहिजे आणि हे खरंच आपल्याला याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत हे त्यांना कळलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन खरं म्हणजे काम करावं असं आमचा गेले अनेक वर्षाचा प्रयत्नही आहे की आपण सगळ्या लोकांना एकत्र करावं, एकत्र त्यांच्याबरोबर बसून चर्चा करावी. आणि त्या ह्याच्यामधून आम्ही 2-3 अशी घेतलेली आहेत, चर्चासत्रसुद्धा झालेली आहेत. त्याचा अजून खूप मोठा काही हा परिणाम झालेला नाही किंवा अजून तसं आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो नाहीत. पण तरीसुद्धा की गाव पातळीपर्यंत काम करताना गाव त्यावेळेला आपल्याला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत माहिती कशी मिळेल आणि कशा प्रकारची चांगल्या तऱ्हेने त्यांना माहिती मिळवू आपण देऊ शकतो त्या महिलांना, ते आम्ही जास्तीत जास्त बघायचा प्रयत्न करतो आणि इतर संघटनांनाही करावं असं मला वाटतं. म्हणजे संघटना आमच्यावर तसा आम्ही त्यांना सांगून ते करतील अशातला भाग नाही, पण त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये तेही खूप प्रयत्न करतायत. आता खूप ठिकाणची पुस्तकं म्हणा किंवा छोट्या पुस्तिका म्हणा आम्ही बघतोय, तर त्या चांगल्या चांगल्या संस्था पण त्या काढतायत, पण लोकांच्यापर्यंत किती पोचतात आणि लोक किती त्याचा वापर करतात याचा खूप म्हणजे कळणं कठीण आहे असं मला वाटतं.
कधी कधी काय होतं की आपण एखादा शब्द वापरतो खरा, आणि तो शब्द वापरला रे वापरला की लोक म्हणतात अरे बापरे, खूपच बुवा तुम्ही औपचारिक शब्द वापरता. आता मी जर का असं म्हटलं की महिलांचं सक्षमीकरण, तर मला असं वाटतं की तुमची काहीशी प्रतिक्रिया अशीच असेल. तुम्ही म्हणाल साधं बोला की असं काय बोलताय, चार माणसांसारखं बोला, साधी भाषा. ठीक आहे, असे शब्द मी आता वापरणार नाही. सक्षमीकरण वगैरे शब्द पुस्तकात बरे वाटतात, पण आता आज आपण गप्पा मारतोय, फिरायला निघालोय आणि फिरायला निघालेले असताना असे शब्द मला असं वाटतं की वापरू नयेत. ठीक आहे, हा शब्द आता मी वापरत नाही, पण मी तुमच्याशी सक्षमीकरणाविषयी बोलतोय एवढं मात्र आता तुम्ही यापुढे लक्षात ठेवा.
विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. दागिन्याच्या पावतीवर बाईचं नाव किती? काय पिकवायचं हे बाई ठरवते का कधी? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या पाण्यावर बाईचा अधिकार किती? गावच्या संपत्तीत बाईचा वाटा किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. बाईच्या नावावर जमिनी किती? बाईच्या मालकीच्या हवेल्या किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलं. लेखन आणि संशोधन होतं सुनीता गांधी यांचं आणि सादरकर्ते होते सुहास विद्वांस.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. यातील राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातील आहेत हे श्रोत्यांनी कृपया लक्षात घ्यावं.